हल्ले प्रति हल्ले अशी कुस्ती माझ्यावरती सुरू आहे. अहो, ज्या त्या पैलवानची ज्या त्या डावामध्ये खासियत असते, मास्टरकी असते. जगत गामाची खासियत आखरी डावाची. 1952 साली ज्यांनी या भारत देशाला पदक मिळवून दिलं, खाशाबा जाधवांची खासियत मुलतानी डावाची. 1982 सालचे महाराष्ट्र संभाजी पाटील आजगावकर, पुट्टी बाजार नाव पडलं, पुट्टी डावाची खासियत. प्रत्येक पल्लाची प्रत्येक डावामध्ये खासियत असते, मास्टरकी असते. दरम्यान कुस्तीकडे कुस्तीमध्ये या कुस्तीराजे पंचायतना ते देखील मूर्तला नाही कीर्तमहान कोल्हापूर जिल्हा करवीर तालुका नंदगाव ज्यांचं गाव, एम एन देशमुख विद्यालय मंडळी नगर जिल्ह्यात राजूर या ठिकाणी पवित्र ज्ञानदानाचं काम करतात. तानाजी नरके सर अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मैदानात स्वतः घेत असतात. एक महान गुरु म्हणून त्यांची ख्याती आहे. असे नरके सर पंच आहे, त्यांच्यासाठी आता जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. ज्यांच्या कडकपट्टीमध्ये अनेक पैलवान घडले असे तानाजी नरके सर. नामदेव मामा खातो यांच्याकडून चालू कुस्तीवरती 500 रुपयाचं बक्षीस आहे. वस्ताद ज्ञानेश्वर भाऊ शिंदे, भारतीय सैन्यदलाचे सुभेदार मंडळी. फार मोठं कार्य भारतीय सैन्यदलाचं आपल्या भारत देशासाठी. म्हणून झोपत असताना कधी भारतीय सैन्यदलाची आठवण आणि जेवण करत असताना माझ्या बळीराजाची आठवण आल्याशिवाय झोपत जाऊ नका. भारतीय सेना दल, हर किसी को नहीं मिलता वो जज्बा इंसानी, जिनके किस्मत में लिखा होता है वो देते अपनी कुर्बानी. देशासाठी मरावं आणि देशासाठी जगावं. म्हणून जीवन किती सुंदर आहे, अनुभव तुला सांगत जाईल. प्रयत्न करणे विसरू नको. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पुट्टी डावावरती पैलवान बाळू बोडके विजयाला. बोल बजरंग बली की.